हाय गाईज, मी गोरक्ष पाटील आणि बरेच दिवसातून आपला नवीन लॉग येणार आहे. तर लॉग आजचा एकदम खास असणार आहे आणि आपण बघू शकता आपल्या इथे एक गणपती आहे आणि वाजले जाता एक आणि सगळीजण पत्ते वगैरे खेळतात. तर आमची पब्लिक ती बघा कशी आतमध्ये बसली. तर आम्ही चाललो लॉगच्या पुढे, बघा तुम्ही कंटिन्यू राहत. चला जाऊया. रात्रीचे एक, सगळीकडं अंधार आणि आम्ही चाललोत मच्छीमारा. जगूदादा एकदम बॅटरी बिटरी लावून एकदम पूर्ण तयारीत.
याला डबरी मग
मी फक्त वागव्या, तुम्ही धरे.
नाही
तर बघू शकता आपण कशा प्रकारे चाललोत. तर आपले काही पार्टनर पुढे आणि आपण मागे. अरे देखो, पहिला ही काम पचास कर दिया. तर पहिल्याच पागात जगूदादाने हा बघा चिंबोरा, अरे काम पचास एकदम केलंय.
नाही तिसरे
तर दाखवतो आपण तुम्हाला, बघा कसा एकदम मस्त आहे, असा मस्त असा रट्टे चिंबोरा आलाय.
चॅनल वाजून दे. कोणा दाखवतोस ती? ती बरं आहे नाही सर?
हे बघा कचक्या चिंबोरा आलाय मस्त असा.
काय बस काय
मुहूर्त आहे आपण
तरी आमची पागणारी मंडळी रात्रीचे वाजले दीड आणि रात्रीचे मच्छी पकडायला आलोत आम्ही.
खरं काय एक नाही येतच
नुसत्या कॉल द्या. इकडे आला या बारीक.
नुसत्या कोलब्या,
ते कोणा दाखवतो?
हे बघा नुसत्या कोलब्या,
युट्यूबला काय
नुसत्या कोलब्या.
ठीक आहे.
चिवना आहे ना बारीक काम.
चला यांच्यासोबत आपण चालत चालत पुढे जाऊ. हे बघा, नुसत्या कोलब्या.
कोळी कोळी नुसतं कोळी.
बोल भाई बोल.
ते कसं बोलू
गेल्या वर्षी नाही चिंबोरा नाही तू
नाही, ते कसं बोलू का?
मग?
ती कशी खाली सांग कोलबी.
हो, ये देखो अपना टाइगर दिख गया है. और अंधेरे में सब लोग मच्छी पकड़ रहे हैं.
शिरला.
पुन्हा एकदा तोच जोश आणि तीच पावर. तर याला आमच्याकडं डफरी बोलतात, तुमच्याकडं असं बोलत असतील. काही जण डब बोलतात, काही काय काय बोलतात.
चिवना बारीक बारीक चिवणी निसती
हे बघा बारीक चिवणी
ती बारीक चिवणी
उद्वानीची तर बघायला नाही भेटले, पण ही आता छोटी छोटी चिवणी बघायला भेटतात आपल्याला. ही बघा. आणि सावकाश हाताला जर काटा जर लागला काम पचास.
तर लय बेकार.
आणि त्याचे काटे असे उलटे असतात, जर हातात लागला ना तर निघत नाही लवकर.
तीन तीन चिवणी,
हे बघा,
दुसरी चिवणी, हड्डी हड्डी
आणि दुसरी मंडळी आपली पुढं आहे, मच्छी पकडते अजून. तर आम्ही एक वाजता घरातून निघालोय, तर किती वाजेपर्यंत इथे आम्ही मच्छी पकडणार आहोत तुमच्यापर्यंत नक्की सांगतो.
कोलबी पावताना दाखव. हे कोलबी पावताना बघ, हे कोलबी पावते बघ.
फक्त व्हिडिओ आपली कंटिन्यूमध्ये बघत राहा.
एक
तर हा बघा मस्त असा जिताडा भेटला आणि हा खरबू साईज छोटे आहे पण जिताड्याची बोनी झाली आपल्याकडं.
जिताडा साईज छोटी आहे पण तू पण
और ये सब लोग आतंकवादी मच्छी पकड़ रही है. और एक काम पचास किया बिट्टू भाई ने. ये देखो करपाल
करपाल, टायगर प्रॉन्स, साईज बघा साईज
साईज बघा, साईज एक नंबर साईज. तसं आमचा बिट्टू भाई खाद्यान्न एक नंबर आहे. साईज काय तो ब्रँडच आहे ब्रँड. बघा आतमध्ये कसा टाकेल टाक रे. बघा कशी
गेली नाही पाहिजे.
गेली गेली आत गेली आत गेली. आणि अजून फंटर लोक हे बघा कसे एकदम अंधारातून मच्छी पकडतात.
एक बाई बघा झाडांशी निस्ती मासली काढतोय हात घालून. बाबा
चाफ्या नंबर वन निलेश भाई आणि आमचा भावजा खाजनाचे किंग मेकर. एवढी मच्छी पकडली काही डफरी फाटली, तर आता तिला रिपेअर कर करावा लागेल, नाहीतर मग काम पचास.
कोणती रशी तुटली ही बघ.
खराब झाली तशी म्हणून तुटली.
म्हणून माझ्या टपरीवरती माझ्या टपरीवरती भरोसा आहे. अशी आणली की अशी अवस्था होते.
मग तुझी डफरी काय आहे?
निल्याबाईने घेतली
हां, तर याची डफरी बघा इथे निल्या भाईकडे.
करपाल उडते अशी कोलबी नाही हे आहे तो कोलिम आहे, कोलिमावरती पिता
कोलब्या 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 मग और एक नंबर है इसने भी एक ये बघा, हा बघा कसला मोठा पोचा आहे, चापून काढले चापून भाईने.
हे मोरे पण एवढा मोठा आहे.
आयला एक नंबर बघा
ए तू युट्यूब
फर्स्ट टाइम.
हे बघ जगुदा, हे बघ जगुदा.
हा असा पोचा कधी आपण बघत होते, जेव्हा आपली आई मच्छी विकायला जायची तेव्हा माहिती आहे ना, तेव्हा असा पोचा बघायचो.
हा
गेल्या वर्षी मिनीला नेलतं, एकदा तीन भेटलेलं.
हा साईज बघा, साईज हाताने त्याच्या येत नाही एवढा मोठा पोचा आहे.
हम्म.
तर आता वाजलेच अडीच, म्हणजे आम्हाला आता दीड तास झालाय.
काय माहिती रात्रीचं इथून काहीतरी भेटायला पाहिजे.
त्या दीड तासामध्ये कितीशीन पूर्णपणे सामना होत एवढी मच्छी पकडली.
या पोचे येत नाही, पोचे वाईचे दगडे आहेत ना, तिथून मारण्याचा पोचे भेटली.
तर यांना बोलतात खरे खरोखर मच्छी पकडणारे. फुल जोशमध्ये, रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, कधी पण मच्छी पकडायला येतात आणि आपण फक्त सोबत येतो त्यांच्या. तर मंडळी आलोत मच्छी पकडायला आणि वाजले आता अडीच. तर हा माझा भाऊ, तर याला आता मोठा पोचा सापडलाय.
पापलेट बघ.
पापलेट.
छोटा पापलेट.
हा.
हा कसला पापलेट?
ए पापलेट, अरे आपला गो- आपला पापलेट येऊ.
हा हा हा. तर छोटा पापलेट होता, त्याला सोडून दिलाय. जशी मोठी मच्छी कोलंबी वगैरे ज्या भेटतात त्या घेऊन आपण घरी जाणार आहोत आणि ते देखील तुम्हाला दाखवणार आहोत किती भेट भेट भेटल्यात त्या. तर व्हिडिओ अशीच बघत राहा कंटिन्यू, बघूया अजून काय काय भेटतोय. तर अशा तऱ्हेने आम्ही मच्छी पकडून आलोत आणि वाजले आता साडेचार. तर हा बघा बिट्टू भाई आणि ही बघा मासली, हा एक
दोन तीन.
आणि हा दोन आणि हा बघा मस्त असा पोचा. वा वा.
टपाटक.
तर अशा प्रकारे हा एक अक्का आमचा खाली गेलाय हा वाला, आणि हा दुसरा वाला पण खाली करतो.
दुसरा बघ, दुसरा बघ.
हे बघा जिताडी,
जिताडी.
एक जर अंग एक एक तरी पाणी ठेवलं.
चिंबोरी, पिता, बोईटा, कोलब्या, खरब्या. आणि हा बघा मेन टायगर, याच्यामध्ये पण टायगर, कोलबी, करपाल
हा? काय
आणि दुसरा पण अक्का खाली करतोय. जाली काही जण बोलतात, आम्ही अक्का बोलतो आमच्याकडे. कोलब्या कोलब्या उठल्या उठल्या भाई,
अरे कॉल उडतील म्हणून मी बोललो तुला घरी.
कोलब्या भाई जिवंत आहेत. ही बघा
हिला बोलतात टायगर.
टायगर, ही करपाल, हा पोचा.
आमच्या याच्यात करपाल बोलतो.
अजून काय आहे? हे बघा कोलब्या आणि चिवनी, जिताडा बघा जितारी खाली पण आहेत बघा जितारी अजून.
याला तिला उचल रा.
ए बाबा ए भागमत भागमत साला. तर हा टब भर टब भरलाय बघा मस्त अशी. तर ही मेहनत आमची चार तासाची आहे. चार तासामध्ये एवढी आम्ही मच्छी पकडून आलो. जिताडी, पिता, कोलब्या, चिंबुरी आणि हे बघा
टायगर.
भाऊस बहिणी कोल पोचा आणि पोचा आणि करपाल.
नवरा बायको, नवरा बायको.
टायगर.
आणि ही बघा आमची पोरा कशी आलीत बघायला.
ए फतू फतू ए चिंबोरे बघ जा, पाव बघ जा, पाव पाव भाव बघ जा.
काम पच्चीस.